ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
जुना पुना नाका स्मशान भूमी ते गणेशनगर व इतर जाणाऱ्या रोडवर नाल्यावर असलेल्या पुलाची उंची कमी आहे. यामुळे थोडाही पाऊस झाला तर नाल्यावरील पुलावर पाणी येते. त्यामुळे या भागातून जाणाऱ्या नागरिकांची गैरसोय होते. तसेच पुलावरून ये जा करताना नागरिकांच्या जीवाला धोका होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. गेली अनेक वर्षे या पुलाची उंची वाढवण्याची मागणी या भागातील नागरिकांच्या वतीने व प्रभाग क्रमांक 5 भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली होती. तसेच नाल्याच्या दोन्ही बाजूला कायमस्वरूपी बॅरिकेड देखील बसवण्याची मागणी महापालिकेकडे करण्यात आली, परंतु महापालिकेने या मागणीची अद्याप दखल घेतलेली नाही. गेले 2-2 दिवस झाले सोलापूर शहरात पाऊस सुरू आहे. त्यामुळे यावर्षी देखील त्या पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी आलेले आहे. तशातच या भागातील नागरिक या पुलावरून ये जा करत असतात. या पाण्याच्या प्रवाहामुळे या भागातील नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे प्रभाग क्रमांक 5 भारतीय जनता पक्षाच्या वतीने महापालिकेकडे मागणी करून पुलाच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड बसवून हा रस्ता तात्पुरता स्वरूपात बंद करण्यात यावा. यामुळे या भागातील नागरिकांना होणारा धोका टळेल. तसेच यावेळी अमोल झाडगे व इतर सहकारी महापालिका अधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी अमोल शिवाजी झाडगे, गणेशनगर मडके वस्ती रहिवासी. या गणेशनगर मडके वस्ती आम्ही जवळजवळ 20-25 वर्ष झाले, जशी जशी लोकसंख्या वाढली तसं तसं आम्ही महापालिकेला वारंवार तक्रार करतो की बाबा ह्याचं पुलाची हाईट वाढवून घ्या आणि साईडनं कटडे करून बॅरिकेटरिंग करून घ्या. वारंवार सांगतो. आम्ही 3-4 वर्षाखाली तात्पुरत्या स्वरूपात झोनच्या माध्यमातून करण्यात आले होते, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे होते. निकृष्ट दर्जाचे असल्याकारण पाऊस मोठा आल्यावर वाहून गेले. आम्ही आता आपले सिटी इंजिनियर मॅडम आहेत त्यांच्याकडे बी तक्रार केली. आत्ता एक तासाखाली एक महिला तिथं पुलावर ब्रिजवर पडली का टू व्हीलर घेऊन जाताना. आम्ही त्या अधिकाऱ्यांना तात्काळ झोन अधिकाऱ्यांना फोन केला, ते तात्काळ यंत्रणा आता आली, झोन विभागीय अधिकारी आले, संबंधित इंजिनियर आले आणि यांनी आता पोलिसाचे बॅरिकेडर मागवले. आता 4-5 दिवस सोलापुरात ही परिस्थिती आहे, पाऊस येतो इथनं वड्यावर येते, कोणीसुद्धा इथं लक्ष द्यायला तयार नव्हते. आता हे महापालिका प्रशासन अपघात व्हायची वाट बघते. आम्ही वारंवार तक्रार करतो. आता ह्यांनी हे पाऊस जर कमी झाले तात्काळ ह्याचं कायमस्वरूपी जर आम्हाला ह्याचं हे काढलं नाही, नियोजन केलं नाही कायमस्वरूपीसाठी, तर आम्ही या नागरिकाच्या वतीने महापालिकेवर आम्ही जाऊन तिथं मोर्चा काढू, ठिय्या करू. कारण का आमच्या इथं लहान लहान लेकरं शाळेला जाणारे आहेत, रोज रोजंदारी काम करायला जाणारे लोक आहेत, हजारो लोक ये जा करतात या रस्त्यानं. दरवर्षीची पावसाळ्यात ही बोंब आहे आमची. तरी या आम्ही अंतर्गत रस्ते वगैरे सगळे देशमुख मालकाच्या निधीतने करून घेतलेले आहेत, पण हे एक विषय राहिलेला आहे. हे महापालिकेनं तात्काळ आम्हाला विषय संपवून टाकावा एवढी आम्हाला गणेशनगर मडके वस्ती वारद फार्मच्या वतीने महापालिकेला विनंती करतो.